हा बघा, मी रानात भोपळा आणलाय, छोटासाच आहे, पण आता मी हा फोडून ह्याच्या घाऱ्या बनवणार आहे मस्तवानी. तर तुम्ही आता ही माझी रेसिपी बघू शकता, दाखवते तुम्हाला कसं काय करायचं ते. आता हा भोपळा फोडणार फोडणार आहे, असा फोडला, हे फोडून ह्याचे काप करणार. काप करून ह्याचे असे काप करून घ्यायचे, सगळ्या बिया काढून घ्यायच्या अशा. ह्या बियानंतर आपल्याला लावायला परत बेसाठी वापरायसाठी तयार ठेवायच्या वाळवून, ह्या छान वाळवून ठेवायच्या बिया. आता ह्या बिया छान वाळवून ठेवायच्या. आता हे छोटाच भोपळा आहे, लय मोठा नाही. माझी रेसिपी तुम्हाला ह्या बिया वाळवून ह्या वाळल्यानं बिया तर खायलासुद्धा मस्त लागतात, छान लागते त्या, खाल्ल्या तरी बी चालते, त्या पौष्टिक असते ते. आता ह्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, म्हणजे खिसून खिसायला छान सोपं पडतं. आता हे खिसून घ्यायचे तुकडे छोटे करून, नंतर ते नंतरचं नंतर बघा असे छोटे तुकडे केलेत. तर ह्या भोपळ्याच्या घाऱ्या मस्तच होणार आहेत. हा भोपळा किती छान आहे बघा, आतनं कलर किती मस्त आहे त्याचा, किती छान कलर आला ह्याला, किती छान पिकलाय भोपळा, किती छान कलर आहे ह्याचा. ह्याला आता आपण खिसून घ्यायचं, म्हणजे खिसायला खिसणीवर धरायला बरं पडतं. आता मस्त बारीक फोडी करते करते या. आता ह्या खिसायच्या. आता हा भोपळा असा छान खिसून घ्यायचा, मस्त ह्याचा खिस पडतोय बघा, किती सुंदर खिस पडतोय. हे खिसल्यानंतर मस्त हा खिस भाजून घ्यायचा, असा हा खिस पडतोय, किती छान खिस पडतोय. कोणाला आवडत असल्या तर तुम्ही पण करू शकता तुमच्या नातीसनी लेकीसनी. आता हा सगळा भोपळा मी खिसून घेते, नंतर आपण त्याला शिजवून घ्यायचा. हा बघा, थोडा थोडा खिस झाला असा की इथं आपण काढून घ्यायचा मस्तवानी. खिसून झालाय भोपळा आता छान. आता हा आपण ठेवूया, गूळ खिसून घेऊया. गूळ आता कापायचा बारीक, पावशेर गूळ घेतलाय छोट्याशा भोपळ्याला, एवढा गूळ पुरेसा होतोय. घेऊया किंवा खिसला तरी बी चालतोय. मस्त हे बारीक असा झाला की विरघळतो लगेच. आपल्याला आता आपण आता हे गूळ चिरून झालेला आहे. आता ही आता ही कढई तापत ठेवलेली आहे. बघा, आपली कढई आता गरम झाली आहे. आपण ह्यात खीस टाकून घेऊया. आता हा छान खीस परतून घ्यायचा भाजून. हा बघा, आपण आता गूळ पण ह्याच्यात घालूया, म्हणजे गुळाच्या पाण्यात छान भोपळा शिजतो. छान गूळ घातला ह्याच्यात आता चिरून. तर ह्या गुळाच्या पाण्यात भोपळा छान शिजतो मस्त. आता आपण हे एकसारखं आता हलवत राहायचं. छान हलवून हलवून गूळ पागळला की छान एकसारखं त्याचा जीव एक जीव होतो, छान त्याला गोडी येते. कोण कमी गूळ घालतं, कोण जास्त घालतं, कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला कमी आवडतं. साखर घातली तरी सुद्धा चालतं. छान गोड करली तर तेवढ्या चांगल्याच लागतात घाऱ्या ह्या भोपळ्या. हे बघा कसं छान गुळाचं पाणी सुटलंय. आपला भोपळा आता शिजत आलाय. तर ह्याला जास्त शिजवून पण चालत नाही, थोडंसंच ठेवायला लागतं असं. जास्त शिजवला की ह्याचा अर्क चव चांगली होत नाही. हे बघा, आता आपलं गुळाला पाणी छान सुटून शिजलाय भोपळा. गुळाला पाणी सुटस तोवर शिजवायचा, जास्त पण शिजवायचा नाही. आता आपण शिजलाय हा भोपळा छान. आता आपण ह्यात काय काय घालायचे ते सांगते तुम्हाला. आता हे मी खाली उतरून घेतले. ह्याच्यात आता वेलदोड्याची पावडर चमचाभर मी टाकणार. बडीशेप टाकली तरी सुद्धा चालते. आता हे छान हलवून छान हलवून घ्यायचं असं. सुंठ सुंठ टाकली तरी बी चालते हा, वेलदोडे टाकले तरी चालते, बडीशेप टाकली तरी चालते हा, पण खाली उतरल्यानंतर थंड होताना टाकायचं, का तर त्याचा वास जातो सगळा गरम ह्याच्यात टाकलं की. आता हे पाच मिनटं आपण थंड करून घेऊया. आता हे गव्हाचं पीठ घेतले, जेवढं ह्या भोपळ्याच्या खिसात पीठ मावल तेवढंच पीठ घ्यायचं, म मळायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं. हे खीस गार झालाय, आपण थोडं थोडं घेऊन मळूया. थोडं थोडं घेऊन मळायचं आता हे खिस पिठात असं छान मळून घ्यायचं. आता कोण काढणार ते? हम्म. तिथला आता हे थोडं थोडा खीस घालून मळायचं छान.
त्याच्यात मी अजिबात पाणी घातलेलं नाही, जेवढा खीस आहे तेवढ्यातच मळून घेतले. पाणी घातले की त्याची चव बदलते. आता हे पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावर छान स्वच्छ ओला कपडा घालायचा आणि दहा मिनटं भिजून द्यायचं. मिनटं भिजत ठेवल्यामुळं पीठ व्यवस्थित भिजतं आणि घाऱ्या छान मऊसूत होतात. मिनटं पीठ भिजवून घेतलं, हे छान भिजलंय पीठ. आता ह्याचा गोळा करायचा, असा छान गोळा करायचा मोठा. पीठ लावायचं किंवा तेल लावायचं, पीठ लावायचं किंवा तेल लावायचं, चिटकू नये म्हणून पीठच लावलेलं बरं. छान आता ही चपातीसारखं लाटून घ्यायचं. आता हे लाटलं की मोठी लाटायची, जास्त पातळ बी नाही, जास्त घट्ट म्हणजे जाड पण नाही, मध्यम केल्या का नाही की छान लागते त्या घाऱ्या, भाजतात पण छान, तळून निघतात छान. त्याच्यावर आता खसखस टाकायची, छान अशी पसरून घ्यायची, छान दिसते वर म्हणजे. आणि जरा लाटणं फिरवायचं म्हणजे बसतीस दाबून. आता पलीकडं लावायची, ह्या साईडनं पण लावायची, अशी छान पसरून पातळ लावली की छान दिसते घारी. जरा लाटणं फिरवलं की बसते चिटकून. आता हे मोठे धारदार वाटीनं किंवा डब्याच्या टोपणानं कशानं पण तुम्ही गोल गोल काढू शकता. मी घेतले डब्याचं टोपण. आता हे ना आपण अशा गोल गोल काढू शकता, काढायच्या. आणि ह्या गोल काढले की हे आता कडचं काढून टाकायचं, ठेवायचं असं. हे बघा कशी मस्त घारी झाली आहे गोल, जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, छान झाले. पुन्हा आता ह्या सगळ्या पिठाच्या घाऱ्या अशा सगळ्या करून घेऊया.
आणि घेतो.
आता हे तेल छान तापले, आता तेल गरम झाले, आपण घाऱ्या तळून घेऊया.
आता ह्या छान घाऱ्या कसा छान कलर यायला लागलाय बघा. ह्या घाऱ्यासनी कशा मस्त दिसायला लागलेत, फुगायला लागलेत. तर हे छान लुसलुशीत होणार. मस्त असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. वा छान छान कलर आला. बघू शकता तुम्ही कलर कसा आलाय छान छान असा कलर येईपर्यंत तळायच्या, जास्त काळपट करायच्या नाहीत. मस्त कलर आलाय आता. मस्त आपण काढून घेऊया आता हे दुसऱ्या टाकूया. लय झालं. हम्म. लय पातळ लाटल्या का नाही घाऱ्या की चांगल्या फुगत नाहीत. मध्यम लाटल्या की छान होत्यात, अशा लुस मऊसूत होतात. लय पातळ लाटल्या की जरा कडक झाल्यावानी होते. मग आपल्या घाऱ्या किती मस्त फुगल्यात आता, किती छान कलर यायला लागलाय घाऱ्यासनी आपल्या, मस्त दिसायला लागले ना आता. तर काय करते ह्या बघा आपल्या घाऱ्या किती छान तयार आहेत आता, छान फुगल्यात, छान कलर आलाय त्याला, मस्त झालेले. तुम्हाला रेसिपी आवडली असली तर तुम्ही पण खाऊ शकता करून.
आजी काय बनवलंस खायला?
अगं तू येणार माहित होतं मला, म्हणून छान छान घाऱ्या बनवल्यात मी तुझ्यासाठी. बघ ना खाऊन कशा झाल्यात, चव सांग.
मला माहित आहे तू मस्तच केलं असणार.
हम्म,
आजी मस्त झालेत खूप खूप मस्त.
मस्त झालेत ना मग आता.
माझ्या आजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.